श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे आज आहे बघा होळी, आज आलेला आहे वार गुरुवार आणि आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी काही उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतील. तर त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, होळी म्हणजेच हुताशनी पौर्णिमा. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण की आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून हा दिवस साजरा करत असतो. होळीच्या दिवशी आपण आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी काही वस्तूंची आहुतीही होळीमध्ये देत असतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, जीवनामध्ये एक सकारात्मकता येते, सुख समृद्धी प्राप्त होते. अशा सगळ्या दृष्टीने होळीचा सण हा खूपच महत्त्वाचा मानला जातो. तसेच बघा, हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी देखील खूप शुभ मानला जातो. होळीच्या दिवशी सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि ह्याच सकारात्मक लहरी आपल्या आयुष्यामध्ये यावा यासाठीच आपल्याला या दिवशी काही उपाय आहेत तर ते करायचे आहेत. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तर बघा, एकच उपाय आहे. आज आपण गुरुवार होळीच्या दिवशी, बाकी तुम्हाला मग काही करणं नाही झालं तरी चालेल, पण संध्याकाळी मात्र तुम्ही कापुरासोबत जाळा एक वस्तू, जेणेकरून घरातील सर्व दोष, समस्या, ज्या काही दुखना जीवनामध्ये नकारात्मकता आहे तर ती दूर होईल. घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करेल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. मग आता अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायच्या आहेत, किती वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे, याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आपल्याला होळीच्या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो नक्कीच एक वेळात वेळ काढून तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. मग आता हा संध्याकाळी उपाय आपण सहा वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही केला तरी देखील चालेल, कारण की आता संध्याकाळी सहा म्हणजे दिवे लागण्याची वेळ असते, त्यामुळे तुम्ही या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला नाही शक्य झालं तर मग तुम्ही समजा सहा वाजता तर रात्री बारा वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरी देखील चालेल.
कारण की ही जी वेळ असते तर ती बघा तिन्ही सांजेची वेळ असते, माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. त्यामुळे या वेळेला ज्या काही सकारात्मक ऊर्जा असते ती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या वेळेमध्ये आपण हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्याला हा जो उपाय आपण करत आहोत त्याचा अधिक फायदा भेटेल. आता पौर्णिमा तिथी जी आहे तर ती दर महिन्याला येते, परंतु होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी जी पौर्णिमा येते त्याला आपण बघा हुताशनी पौर्णिमा, फाल्गुन पौर्णिमा देखील म्हणतो आणि ही महत्त्वाची पौर्णिमा आहे. धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. म्हणून बघा या दिवशी काही प्रभावी उपाय जर आपण केले तर या उपायाचा आपल्याला खूपच अधिक पटीने फायदा होईल आपल्या जीवनामध्ये. आज होळीच्या दिवशी ज्या काही घरातील महिला आहेत त्यांनी हा उपाय आवर्जून करा. घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल, कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीलाच समर्पित आहे. आपण या दिवशी भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो आणि त्यामुळेच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच दूर व्हायला आपल्याला मदत होईल आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. आता उपाय करण्याच्या अगोदर संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती, तुळशीपाशी देखील दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घ्या किंवा मग मोठी प्लेट जरी घेतली, वाटी जरी घेतली तरी देखील चालेल. जे शक्य होईल ते घेण्याचा प्रयत्न करा. त्या अगोदर बघा आता आपल्याला सगळ्यात अगोदर लागणार आहे तर ते म्हणजे आपल्याला घ्यायचे आहे तांदळ आणि त्यावरती आपल्याला लागणार आहेत कापराच्या वड्या. तर आपल्याला कापराच्या वड्या बघा दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. मग तुम्ही भीमसेनी कापूर घ्या किंवा मग साधा घेतला तरी चालेल. मग आपल्याला थोडेसे आवर्जून काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा कापूर, तीळ, थोडीशी मोहरी देखील घ्यायची आहे आपल्याला. या सर्व गोष्टी थोड्या थोड्याच घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला दोन अखंड फुलांच्या लवंगा देखील घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला दोन हिरवी वेलची देखील घ्यायची आहे. बघा या सगळ्या ज्या वस्तू आहेत बघा आपल्या अगदी घरामध्ये सहजच उपलब्ध असतात. आपल्याला म्हणजे खर्चिक काहीच गोष्टी नाही आहेत ह्या उपाय करण्यासाठी, कारण की बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी सुद्धा या वस्तूंचा वापर केला जातो. यानंतर या हातात घेतलेल्या वस्तू ज्या आहेत आता आपण ह्या काढून घेतल्यात त्या आपल्या घरामध्ये बघा आता लहान मुलं असतील तर तुम्ही बघ लहान मुलांवरून उतरून घ्या डोक्यापासून खालीपर्यंत आणि बघा अगदी स्वतःवरून जरी आपण ह्या वस्तू उतरून घेतल्या तरी देखील चालेल. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील तुम्ही उतरून घ्या. घरातील पुरुष मंडळी यांच्यावरून जरी ह्या वस्तू उतरून घेतल्या तरी म्हणजे कुटुंबातील प्रत्येक सदस्यावरून तुम्ही ह्या जे सर्व वस्तू आहेत त्या उतरून घ्या. आणि अगदी बघा प्रत्येकाला आता वेगवेगळ्या ह्या वस्तू घ्यायची गरज नाही. अगदी आपण प्रत्येकास हे एक वेळा साहित्य घेतलेलं सर्वांसाठी वापरू शक शकतो आता. त्यानंतर बघा आपल्याला काही कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, परत थोड्याशा लागणार आहेत आपल्याला. गाईच्या शेणाची गौरी असते बघा, पूजेचे साहित्य ज्या ठिकाणी भेटतं तिथे गौरी भेटून जाती. आणि आपल्याला मग काय करायचं आहे आता, आवर्जून आपल्याला गाईच्या शेणाची गौरी जी आहे तीच घ्यायची आहे, कारण की या दिवशी गाईच्या शेणाच्या गौरीची जी आहे तर ते खूप महत्त्व आहे. आता आपल्याला हा जो कापूर आहे तर तो आपल्या देवघरासमोर आपल्याला लावून घ्यायचा आहे. कापूर लावून घेतल्यानंतर त्यावरून आपल्याला आता आपण ह्या सर्व वस्तू देखील घेतल्या होत्या. आता कापरावरती आपल्याला बघा थोडंसं गाईचं तूप देखील टाकायचं आहे. यानंतर काही वेळाने आता आपल्याला ती गौरी कापूर ते सर्व पेटून घेतलेली ती प्लेट उचलून घ्यायची आहे देवघरासमोरून. या सर्व वस्तूंचा आपल्याला घरामध्ये आपल्या धूर करायचा आहे आणि धूर करत असताना आपण हे फिरवत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे जे भांडं आहे ते घराचा दरवाजा उघडून अगदी उंबरट्याच्या मधोमध थोडा वेळ ठेवून द्या. त्यानंतर हे भांडं पुन्हा आपण तिथून उचलून देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. आता यामधल्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत बघा याच मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. भांड्यामधील या वस्तू सगळ्या जळून झाल्यानंतर त्यानंतर बघा ही राख तयार होईल, तर त्या राखेचा प्रत्येक व्यक्तीच्या डोक्याला एक टिळक लावून द्यायचा आहे, एक गंध लावल्याप्रमाणे करायचा आहे बघा. आणि प्लेटमध्ये मग थोडं पाणी टाकून मग आता प्रत्येकाच्याच घरामध्ये झाडं लावलेली असतात, मग तुम्ही कोणत्याही झाडाला हे पाणी टाकून दिलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने होळीच्या दिवशी आपल्याला हा घरामध्ये आवर्जून प्रत्येक महिलांनी वेळात वेळ काढून हा उपाय करा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल, तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल, तुमच्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, जे काही दोष आहेत, समस्या सर्व दूर होतील आणि अगदी घरामध्ये सुख समृद्धी समाधान येईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आजच्या दिवशी तुम्ही नक्कीच वेळात वेळ काढून हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.